आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत दिवाळी विशेष दिवाळी फराळामधला एक पदार्थ, तो म्हणजे एकदम खमंग आणि खुसखुशीत असा लसूण शेव. हा शेव बनवताना आपण सोडा अजिबात वापरलेला नाही, तरीसुद्धा अगदी कुरकुरीत असा बनवून तयार होतो आणि अजिबात तेलकटसुद्धा होत नाही. बघू शकता तुम्ही. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 500 ग्रॅम म्हणजेच अर्धा किलो बेसन घेतलेलं आहे. हे अगदी बारीकवालं बेसन आहे. त्यानंतर 1 टेबलस्पून ओवा, साधारण पाव कप इतके सोलून घेतलेली लसूण, त्यानंतर 1 टेबलस्पून जिरे, 3 टेबलस्पून लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ आणि 3 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. आता एक पसरट भांडं घेतलं आहे आणि त्यावरती चाळण ठेवून आता हे पीठ आपण चाळून घेऊया. म्हणजे पिठामध्ये जर गुठळ्या वगैरे असतील तर त्या निघून जातील आणि अगदी व्यवस्थित असं एकसारखं पीठ आपल्याला मिळेल. तर हे व्यवस्थित असं चाळून घ्यायचं पीठ. तर आता हे पीठ तयार आहे, हे बाजूला ठेवून देऊ. आपण आता मसाला तयार करून घेऊया. तर मिक्सरच्या एका छोट्या भांड्यामध्ये मी लसूण घेतलेले आहे, त्यानंतर ओवा आणि जिरा हे सुद्धा त्यामध्ये टाकून घेतलं. आता हे कोरडंच आपण मिक्सरला 2-3 वेळा फिरवून घेऊया आणि त्यानंतर थोडं पाणी ॲड करून आपण हे परत एकदा मिक्सरला अगदी बारीक असं वाटून घेणार आहोत. जेवढं शक्य होईल तेवढं याची पेस्ट बारीक अशी करून घ्यायची आहे. तर ही झालेली आहे, बघू शकता तुम्ही. आता जे चाळून घेतलेलं जे बेसन पीठ आहे त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतलं आणि हा शेव अगदी खुसखुशीत व्हावा म्हणून या पिठाला आपण मोहन घालणार आहोत. तर इथे मी 3 टेबलस्पून तेल घेतले आणि आता हे अगदी कडकडीत तापवून घ्यायचं आणि मग या पिठावरती ओतून घ्यायचं. तर सुरुवातीला हे एखाद्या पळीने किंवा चमच्याने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तेलाचं मोहन टाकल्यानंतर जो शेव आहे तो अजिबात कडक बनत नाही, अगदी खुसखुशीत असा बनतो. आता हे व्यवस्थित मिक्स करून झालं. त्यानंतर हाताने हे जे मोहन टाकलेलं आहे ते पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचं. त्यानंतर ही जी पेस्ट आपण बनवली तर ती आपल्याला गाळून घ्यायची आहे. तर एका गाळणीवरती, जाड गाळणीवरती शक्यतो घ्यायची आणि त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून हे असं व्यवस्थित गाळून घ्यायचं. किंवा मग तुम्ही लसूण वेगळी आणि ओवा आणि जिरं हे वेगळं बारीक करून सुद्धा टाकू शकता. तर त्यानंतर मी मिरची पावडर टाकलेली आहे आणि आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि जेवढं लागेल तेवढं थोडं थोडं पाणी ॲड करून आपण हे पीठ अगदी छान असं मळून घेऊ. सुरुवातीलाच एकसाथ पाणी नाही ओतायचं, अगदी लागेल तसं थोडं थोडं पाणी ओतून आपण हे पीठ छान असं मळून घेऊया.
शेव बनवताना जे पीठ वापरायचं असतं ते अगदी बारीक वापरायचं, जाड जसं की लाडूसाठी वगैरे आणलेलं पीठ असतं ते वापरायचं नाही, कारण जाडसर पीठ वापरलं तर शेव कडक होण्याची शक्यता असते. तर हे पीठ आता भिजवून झालेलं आहे, बघू शकता. अगदी खूप घट्ट पण नाही आणि खूप पातळसुद्धा नाही भिजवायचं. जास्त पीठ पातळ झालं तर मग शेव नरम पडण्याची शक्यता असते. तर असं हे या पद्धतीचं पीठ मळून तयार करायचं आणि वरून थोडंसं मी तेल लावलं आहे. तेल लावल्यावर पिठाचा गोळा करायला अगदी सोपं जातं. आता इथे मी शेव पाडायचा साचा घेतला आहे. आता त्यामध्ये मी जाळी टाकलेली आहे. तर मी जो शेव पाडणार आहे तो थोडासा बारीक साईजचा पाडणार आहे, तर तुम्हाला जो आवडेल त्या साईजचा तुम्ही बनवू शकता. आणि मी आतमधून सुद्धा साच्याला ऑइल लावून घेतलं, त्यामुळे पीठ चिकटून राहणार नाही, व्यवस्थित असं निघेल. तर हे आता लावून घेते आणि त्यानंतर आपण यामध्ये असं पीठ भरून घेऊ. तर आता पिठाचा गोळा घेतला आणि या साच्यामध्ये आता पीठ व्यवस्थित असं भरून घेऊया. तर आता साच्यामध्ये पीठ भरून झालेलं आहे आणि साचा नीट बंद करून घ्यायचा. तर बाजूला गॅसवरती मी कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर तेल छान असं तापवून घ्यायचं आणि मग आपण शेव करायला घेऊया. गॅस आपण इथं मध्यम ठेवायची, मध्यम गॅसवरती शेव असं हे पाडून घ्यायचं तेलामध्ये छान. आणि खूप जाड लेअर अशी बनवायची नाही, नाहीतर मग व्यवस्थित शेकला जात नाही शेव आतपर्यंत. तर आता हे मध्यम गॅसवरती छान असं शेकून घेऊया आपण. थोडासा कडक झाला शेव की मग आपण दुसऱ्या बाजूने सुद्धा पलटी करून शेकून घेऊ. तर बघू शकता आता हे जे तेलाचे बबल्स आहेत ते कमी झालेले आहेत आणि आता हे एका बाजूने छान असं शेकलेलं आहे. तर आता मी दुसऱ्या बाजूने सुद्धा पलटी करून घेते, बघू शकता तुम्ही. आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा व्यवस्थित असं शेकून घ्यायचा. बारीक शेव केल्यामुळे तो पटकन शेकला जातो. शेव तळताना गॅस खूप जास्त मोठासुद्धा ठेवायचा नाही, नाहीतर मग तो शेव खूप लगेच करपतो आणि आतमध्ये व्यवस्थित शेकला जात नाही आणि नंतर मग शेव लगेच नरम पडतो. तर आता बघू शकता हे झालेलं आहे व्यवस्थित. तर हे काढून घेते. दुसरं म्हणजे अजूनसुद्धा चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी. तर सारख्याच पद्धतीने बाकीचं सुद्धा शेव आपण असंच बनवून घेऊया. गॅस मध्यम ठेवायचा आणि मध्यम गॅसवरती शेव आता हे काढून घेऊया. दिवाळी फराळामधला तिखट शेव किंवा लसूण शेव अगदी झटपट बनणारा पदार्थ आहे. अगदी कमी वेळात बनवून तयार होतो आणि सगळ्यांचा आवडीचासुद्धा, चवीलासुद्धा खूप छान लागतो.
दिवाळीमध्ये तर हा शेव आपण सगळे बनवतोच, पण इतर वेळेसुद्धा हा शेव बनवून हवाबंद डब्यामध्ये अगदी 15 ते 20 दिवस छान असा कुरकुरीत राहतो आणि मुलांना मधल्या वेळेस देण्यासाठी तर हा एक छान पर्याय आहे. मुलांना बाहेरचं पॅकेटवालं प्रोडक्ट किंवा फूड देण्यापेक्षा हे असं घरचं अगदी सहज बनणारं तुम्ही बनवून देऊ शकता. तर हे सुद्धा झालेलं आहे आणि हे मी काढून घेते. तर बघू शकता आपला हा शेव तयार झालेला आहे, अगदी खुसखुशीत आणि कुरकुरीत झालेला आहे. तर एक मी तोडून दाखवते तुम्हाला, बघू शकता अगदी सहज तुटल्या जात आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. Thank you.